महाराष्ट्रातील नंबर वन टी व्ही चॅनल आवाज टी व्ही आवाज आपल्या सर्वांचा चौदापासून या देशामध्ये इस्ती धर्मीयांना एक विशिष्ट समाज विशिष्ट पक्ष टार्गेट करतो आहे छत्तीसगडमध्ये चर्च राहिले झाले आणि गेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये भारतीय जनता पार्टीचे विद्यमान विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर आणि काही भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी ने। ख्रिश्चन किर्ती समाजाबद्दल अवमानकारक उद्गार काढले या समाजाच्या धर्मगुरूंना जो मारेल त्याला तीन लाखापासून तर जो खून करेल त्याला अकरा लाखाचं बक्षीस अशा प्रकारचं चुटवणीखोर भाषण गोपीचंद पडळकरांनी केलं गोपीचंद पडळकर हे विसरत आहेत की ते धनगर समाजाचे आहेत म्हणजे ते सुद्धा मागासवर्गीय समाजाचे आहेत आणि ज्या समाजाबद्दल ते गरळ ओकतात तो ख्रिश्चन समाज जो धुळे नंदुरबार जिल्ह्यामध्ये मोठ्या संख्येने राहतो सहा चार लाख संख्येने तो समाज आदिवासी समाजाला प्रतिनिधित्व करतो आणि त्याबरोबर तो ख्रिस्त धर्म त्यांनी झालेला आहे आणि त्यावेळेला या जिल्ह्यामधल्या ख्रिस्ती धर्मां समाजाची जी प्रार्थनास्थळं आहे ती नेस्तनाभूत करा ख्रिस्ती धर्मांच्या पास्टरला मारा त्यांच्या धर्मगुरूंचा खून करा त्यांचा सैराट करा अशा प्रकारची बेताल वक्तव्य विधानसभेच्या बाहेर आणि विधानसभेमध्ये करण्यात आलेली आहे यामुळे एक शांतताप्रिय असणारा ख्रिस्ती समाज जो आज ख्रिस्ती ख्रिश्चन धर्म स्वीकारल्यानंतर व्यसनमुक्त झालेला आहे जो शिक्षणाकडे वळलेला आहे जो लंगती लावणारा आदिवासी समाज हा कपड्यामध्ये सुटाबुटामध्ये वावरायला लागलेला आहे या सगळ्या गोष्टीचा पोटचून उठलेला हा धर्मांध समाज हा जातीवादी समाज मधुवादी समाज हा ख्रिश्चन धर्माला या ठिकाणी टार्गेट करतो आहे या देशामध्ये जवळपास पाच कोटी लोकं हे ख्रिस्त धर्मी आहेत आणि अशा प्रकारच्या समाजाला डिवसणं जो संविधानाचा आदर करतो जो रुग्णसेवा करतो जो ज्ञानदानाचं पवित्र काम करतो जो इंग्रजी भाषेचं ज्ञान अत्यंत चांगल्या पद्धतीने झोपडीपर्यंत पोहोचवतो त्या समाजावर अन्याय करणारा अशा प्रकारचा भारतीय जनता पार्टीचा अजेंडा हा अप्रत्यक्षरित्या हा गोपीचंद पडळकर आणि त्या पक्षाचे काही नेते या महाराष्ट्रामध्ये राबवत आहेत आणि म्हणून आज या जिल्ह्यामध्ये ख्रिश्चन धर्मीयांनी जोसेफ मलबारी आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने मो दहा हजारच्या संख्येने आज मुख्य मोर्चा काढला आणि अत्यंत शांतताप्रिय पद्धतीने आज शासनाला निवेदन देत आहेत त्या आमदारांची विधानसभेतली भाषणं जर बाहेर काढली तर हे जे संविधान बनवणारं जे विधानसभा आहे विधान परिषद आहे ज्या ठिकाणी कायदे बनतात त्या ठिकाणी धर्माच्या विरोधात एखाद्या जातीच्या विरोधात अशा प्रकारचं वक्तव्य करणं म्हणजे त्यांची आमदारकी जाऊ शकते आणि हा संसदेचा संसदीय कायद्यांचा हा जे आयुध आहेत त्यांचा तो भंग आहे आणि ते विधानसभेची विधान परिषदेची आपली पात्रतासुद्धा गमावू शकतात आणि म्हणून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री गृहमंत्री आणि समस्त शासनकर्त्यांनी या प्रकाराची गांभीर्याने दखल घ्यावी शांतताप्रिय ख्रिस्ती समाजाला डिवचू नये आणि या देशामध्ये संविधानाचा आदर करणारा जो वर्ग आहे ख्रिश्चन स समाज आहे त्याला डिवचू नये पोलिसांवर ऑलरेडीच अनेक प्रकारचे ताण पडलेले आहेत आणि यावेळेला हा समाज जो या महाराष्ट्रामध्ये मोठ्या संख्येने असतो तो, तो बितरला आणि दोन समाजामध्ये जर संघर्ष सुरू झाला तर पोलीस यंत्रणेवर नेखील मोठ्या प्रमाणात ताणू शकतो आणि म्हणून आपल्या माध्यमातून आज या ठिकाणी तहसीलदार साहेबांना साखळी तहसीलदार साहेबांना या ठिकाणी निवेदन देऊन या लोकप्रतिनिधींच्या बेलगाम वक्तव्यांना त्या ठिकाणी लगाम घालावा आणि या ठिकाणी ख्रिस्ती समाजाच्या दिवसण्याचं काम त्यांनी करू नये अशा प्रकारचं निवेदन देण्यासाठी आम्ही सर्वपक्षीय लोक ख्रिस्ती समाजावर जो अन्याय अत्याचार चालू आहे हे भाजपने जो एक सळा लावून दिलेला आहे विकासाची कामे बन आणि फक्त दंगली करणे जातीवाद वरित प्रयत्न करणे आज शांतीप्रिय मूक मोर्चा आमचा आहे पूर्ण महाराष्ट्रभर मूक मोर्चा काढला जात आहे आजपर्यंत कोणत्याही पुरं भारतामध्ये ख्रिश्चन समाजाने कुठेही कोणाच्या विरोधात ना कधी दंगली घडवले कधी बरोडकर संख्ये सैतानाचे अवलाद हे, हे लोक आमच्या समाजाला विना कारण येऊन फक्त समाजात करणे रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून प्रेस करा